रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तांबडी येथे दोन हजार वीस मध्ये घडलेल्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणातील सात आरोपींची अलीकडेच न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्याने संतापाची लाट उसळली आहे. पीडित मुलीला न्याय मिळावा आणि तपास यंत्रणांनी दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाने मोठा जनआक्रोश मोर्चा काढला. ही घटना तेरा जुलै दोन हजार वीस रोजी घडली, जेव्हा तांबडी येथील एका चौदा वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ती तामनशेत बुद्रुक गावच्या रस्त्यावरील ओहळात मृतावस्थेत आढळली. पोलिसांनी तपासादरम्यान सात जणांना अटक केली होती. त्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचाही समावेश होता. या घटनेनंतर रायगडात तीव्र संताप व्यक्त झाला आणि आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागली. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये न्यायालयाने सर्व आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या निकालाच्या निषेधार्थ मंगळवारी मोर्चाची घोषणा करण्यात आली. खासदार आदिती तटकरे यांनी या निकालाला अत्यंत अन्यायकारक आणि दुर्दैवी संबोधत तीव्र शब्दात निषेध नोंदवला. मोर्चामध्ये मराठा आणि बहुजन समाजाने एकजुटीने सहभाग घेतला. आंदोलकांनी तपास यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि पीडितेला न्याय मिळावा यासाठी कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली. या प्रकरणाने सामाजिक एकता आणि न्यायव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. समाजाने एकत्र येऊन पीडितेसाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय.